तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला.
शिवाई, पहा, ईश्वराची करणी, नारळात पाणी. सेवालाल भायाच्या आशीर्वादाने पहा, माझ्या राणीला गर्भ राहिला.
अरे बाई ग!
तू माझ्या राणीच्या पोटाला हात लावला. तू माझ्या, ए, मारलं नाही अजून. माझ्या राणीच्या पोटाला हात लावला तू.
समजलं मला, तुम्हाला राग येणार आहे असं.
आणि मग?
म्हणजे मी बाईच्या पोटाला हात लावला, तुम्हाला राग आला.
हा.
आणि त्या डॉक्टर सापडतो होय ना.
अरे, डॉक्टर आईबाप असतात रे.
आमच्या कथा गावात घालेत ना, डॉक्टर आई बाबा असतात. बाईला मुलगाच होईल.
हा ना? काय?
बाईला मुलगाच होईल.
तू काय ज्योतिष आहे?
का ज्योतिष सांगू शकतो का?
हस्तरेषा पाहतो?
हस्तरेषा पाहून सांगू शकतो का?
मग तू कशावर म्हणतो रे?
अनुभव हीच खात्री.
कशी?
मला अनुभव आला नसता हो.
हा.
मी मन बापले सांगत होतो, बाबा तुम्ही एक काम करा, आपला जळगावना बाजारमा जा आणि मला दूध खावा करता जनेल म्हैस या म्हणतो.
जनेल, जनेल.
म्हातारा बी आगाऊ ना हो.
हा.
जळगावना बाजारमा घेऊन गाभण म्हैस लेऊ ना.
हा, हा.
दारपुढे बांधली ना.
हा.
तिला आखणं वगैरे करत, तिला झेप खावा देणं, काय चारा खावा देणं, काय पाणी पाज देणं. गरीबाना लोक आले मग.
हा.
टांडा म्हणा.
हा.
रिकामा लोक कुठं करणार.
हा.
मला विचारलं म्हणे, काय म्हणे जाऊ म्हणे, तुम बाप म्हैस ना म्हणे दूध खावा करता. मग म्हणतो भाऊ, दूध खावा करता म्हैस ना, मग बाप म्हणतात.
हा.
का सांगू सरकार तुम्ही ते म्हैस नाही चारा खायली ना, काय झेप खायली ना, काय पाणी पिले ना, का तिला गरम पण काय म्हणून काय नाही.
हा.
लागली मग ठोका झाली.
हा.
अंग असा पांडाय, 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 पांच, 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 पांच आगा लागली.
हा.
मग त्या गरीबांना येणार जाणार लोक मला सांगेत म्हणे, आई म्हैस तरी पांच आगी राहिनी, गेली ना की ये लावली.
अरे,
मग ते पांच आगे का रे?
का म्हैस मी? सत्यानाश या.
शिवाजी, राणी, मी दान धर्मामध्ये स्टेटची बर्बादी केली. मुलगा किंवा मुलगी झाल्यानंतर मी यांना उत्तर काय देणार? पण आता मी देशावर जातो, काहीतरी उद्योग व्यापार करणार आणि पैसा कमवून आणणार.
तुम्ही देशावर जा, काही करा, त्याच्याबद्दल आमची काही तक्रार नाही. बाकी तुम्ही एक काम करा.
काय?
आमच्या हिसाबाने 9 महिने 9 दिवस परिपूर्ण होत नाही, त्याच्या आधी तुम्ही घरी यायला पाहिजे. म्हणजे हे बाळ कोण सांभाळणार? आमच्याकडे पैसे आहे का एवढे?
मग तू ती तारीख मला दे.
एक मिनिट थांबा तुम्ही.
हा.
काय साहेब?
काय रे?
आता महाराज देशावर चालले आता.
हा.
मी त्यांना सांगितलं, म्हणता आमच्या हिसाबे 9 महिने 9 दिवस परिपूर्ण होत नाही, त्याच्या आधी तुम्ही घरी यायला पाहिजे.
बरोबर आहे.
तुम्हाला जर काही विचारलं तर राग तर येणार ना?
अरे बाबा, मला 8 महिने रागच येत नाही.
का बरं?
हा.
काय सवाल कितला दिन ना?
ओय, ओय, ओय. काय?
हा? अरे वय झालं ना, तुला काही बोलायची अक्कल आहे का?
काय म्हणता मग त्याला?
या सवयला. अरे बाबा, ए! अंगाला हात लावला का जमलो चुंबक सारखं वळवूनच येतो. असं म्हणायचं.
हा.
बाई साहेब, तुम्हाला दिवस गेले किती महिने झाले?
बर, तुमच्या सांगितल्याप्रमाणे बाई साहेब, तुम्हाला दिवस गेले किती महिने झाले?
5 महिने.
आहे असं आले.
याचं तोंड फोडा, फिरून तिथं येतो.
मग आता मी कसं यायला पाहिजे?
ते बाईसाहेबांचे 5 महिने परिपूर्ण झाले.
झाले.
तुमची येण्याची तारीख.
हा.
तुम्ही एक काम करा, 7 महिना मुक्काम तथा ठोका.
हा.
8वा लागतात घरी लागा.
7 आणि 5 12 महिना कोण लेस?
12. घोडी.
अरे मी कोणी काय रे?
मी बी मागे घोडी आता.
ठाकरे, मी येऊ का आता? मी येतो आता.
या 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 या.
नमस्कार करा जन्मभूमीला.